अंबाजोगाई नगरपरिषदेची सार्वत्रिक निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यास 10 नोव्हेंबरपासून सुरुवात झाली होती. मात्र एकाही उमेदवाराने आजपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल केला नव्हता. आज मात्र पहिल्यांदाच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे दोन उमेदवार ॲडव्होकेट इस्माईल गवळी व गोविंद टेकाळे या दोन उमेदवाराचे उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी समर्थकासोबत माजी आमदार पृथ्वीराज साठे व डॉक्टर नरेंद्र काळे हे दोन नेतेही सोबत होते. दोन उमेदवारांच्या उमेदवारी अर्जाने आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शुभारंभ होईल. आता फक्त 3 दिवस शिल्लक आहेत. सोमवारी अंतिम उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा दिवस असेल. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आता कोणाकोणाच्या उमेदवार येतात याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. उमेदवाराचे समर्थक थेट नगरपरिषद इमारतीच्या परिसरात आल्याचे लक्षात येताच निवडणूक निर्णय अधिकारी वजाळे यांनी तहसीलदार विलास तरंगे, CO Priyanka Tonge madam, police निरीक्षक शरद जोगदंड, स्वच्छता निरीक्षक अनंत वेडे यांना सूचना देताच हे सर्व अधिकाऱ्यांनी परिसरातील गर्दी हटवली. विशेष म्हणजे निवडणूक निर्णय अधिकारी दीपक वजाळे यांनी ध्वनिक्षेपावरून जाहीर सूचना करत कोणत्याही उमेदवाराच्या समर्थकांना 200 मीटरच्या परिसरात थांबता येणार नाही, बाहेर थांबा, गर्दी केल्यास निवडणूक विभाग कायदेशीर कार्यवाही करेल, अशीही जाहीर तंबी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिल्यानंतर हा परिसर पूर्णपणे रिकामा झाला व पोलिसांनीही योग्य बंदोबस्त लावल्याने गर्दी हटली.
पृथ्वीराज साठे साहेब यांच्या हस्ते, यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही चंद्र पवार पक्षाच्या वतीने प्रभाग क्रमांक 11मधून आमच्या पक्षाचे शहराध्यक्ष ॲडव्होकेट इस्माईल चौधरी यांचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आपल्याला माहीत असेल की परंतु अंबेजोगाई नगरपालिकेमध्ये नगर विकासाच्या दृष्टीनं, शहर विकासाच्या हेतूने आणि धर्मनिरपेक्ष पक्ष मतांचं विभाजन होऊ नये म्हणून आमची आघाडीची चर्चा चालू आहे. आमच्याबरोबर समविचारी जे काही पक्ष येत आहेत त्यांच्याबरोबर चर्चा करून एक सक्षम आघाडी आम्ही तयार करणार आहोत. परंतु एक दोन ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होऊ शकतात याचा अंदाज असल्यामुळे आम्ही हे दोन अर्ज भरलेले आहेत. परंतु 17 तारीखेला फॉर्म भरायचा आहे, विड्रॉल आणखीन वेळ आहे, त्यामुळं आम्ही सगळेजण चर्चा करून एकास एक उमेदवार देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. त्यासाठी आमच्या पक्षाचे इथले नेते माननीय पृथ्वीराजजी साठे साहेब, अमरजी देशमुख, त्याचबरोबर राजकिशोर मोदी आणि इतर काही समविचारी घटक पक्ष हे सगळे मिळून यामध्ये चर्चेत आहेत. आम्ही निश्चित आपल्याला विश्वास देतो की आंबेजोगाईच्या शहराच्या विकासासाठी एक सक्षम आघाडी या ठिकाणी तयार होईल आणि ती 100% जिंकेल याचा आम्हाला विश्वास आहे.
तुम्ही बोला. या बस. हे ठेवायचं का कसं करायचं? ठेवायचं. आज नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षाच्या वतीनं प्रभाग क्रमांक 11 व प्रभाग क्रमांक 3मध्ये 2 उमेदवारी अर्ज आम्ही दाखल केलेले आहेत. आंबेजोगाई शहरातील सर्व नागरिकांची मनोमन इच्छा आहे की जातीवादी पक्षाला या ठिकाणी दूर ठेवलं पाहिजे आणि धर्मनिरपेक्ष पक्षाला सोबत घेऊन या ठिकाणी आघाडी केली पाहिजे. या दृष्टिकोनातून येणाऱ्या काळामध्ये आमच्या समविचारी पक्षासोबत या ठिकाणी चर्चा होऊन, समविचारी पक्षासोबत चर्चा होऊन धर्मनिरपेक्ष नगरसेवक या आंबेजोगाई शहरामध्ये निवडून आले पाहिजे, याच्यासाठीच आम्ही सर्वजण या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. यामध्ये सर्व समाज घटकाला सोबत घेऊन या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब हा पक्ष येणाऱ्या काळामध्ये चांगले सक्षम उमेदवार या ठिकाणी देणार आहे.